मद्यधुंद पोलिसाची भर चौकात इसमाला मारहाण. ओव्हरटेक केल्यानं पोलिसाचा संताप अनावर झाला आणि त्यानंतर त्यानं मारहाण केलेली आहे. एकोणीस मे रोजीची ही घटना आहे. सध्या पोलीस निलंबित आहे. गोंदियातील पोलीस विभाग व्हिडिओमुळे सध्या चर्चेत आहे. छत्तीसगड राज्यातील एकाला मद्यधुंद पोलीस कर्मचाऱ्याकडून मारहाण करण्यात आली आहे. प्रवाशा प्रवाशाकडून पैशाची त्यानं मागणी सुद्धा केली होती आणि त्याचबरोबर प्रवाशास मारहाण सुद्धा केली आहे.
हम लोग रायपुर नागपुर गए थे इलाज के लिए. वहाँ से आते वक्त डुग्गेपार थाना के पास कंचन राहुले करके एक पुलिस वाला है, जिसका बैच नंबर है बाईस जीरो दो, हमको ज़बरदस्ती रोक के मारपीट किया, हमारे कपड़े वपड़े फाड़ दिए।
किस किस वजह से मारा?
बेवजह का, हमारा कोई गुनाह नहीं था. गुनाह पूछने पर भी गुनाह नहीं बता रहा था.
पोलीस शिपाई कांचन राहुले यांनी दारूच्या नशेमध्ये पोलीस गणवेशामध्ये अनधिकृतरित्या गैरहजर राहून सार्वजनिक ठिकाणी संबंधित समोरील व्यक्तीवर अश्लील शिवीगाळ करून मारहाण केली, असा व्हिडिओ तो व्हायरल झाला होता. त्या अनुषंगाने सदरील पोलीस शिपाई कांचन राहुले यांच्यावर महाराष्ट्र दारू कायदा तसेच बी एन एसच्या योग्य कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात त्याच दिवशी आला होता.